एकच घे पण हा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विश्वजित रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
चांदीच्या ताटात सोन्याचं बटन, विकासराव जरी असले माळकरी तरी मी नाही सोडणार चिकन आणि मटन.
पंचपक्वानाचं ताट काय काय खाऊ, लग्नच नाही झालं तर नाव कसं घेऊ.
चांदीच्या ताटात मोठे मोठे काजू, महेशरावांचं नाव घ्यायला मी का लाजू.
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, निखिल रावांचे नाव घेते आज संक्रांती दिवशी खास.
सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, सागरराव सागररावांचं नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण.
अतरवाळीवर पतरवाळी, पतरवाळीवर होता भात, भातावर होतं तूप, तुपासारखा तुपासारखं रूप, रूपासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी, आधी होते आई वडिलांचे दाणी, आता झाली योगेशराव हिंगण्यांची राणी.
आकाशातील तारे, जीवनातील ज्योती, शशिकांत राव राव माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
रुसलेल्या रा रुसलेल्या रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रोहितरावांचं नाव घेते संक्रांती दिवशी खास. सासर आणि माहेरचे सगळे आहेत हौसी, रोहितरावांचं नाव घेते मकराती मकर संक्रांती दिवशी.
तिळाचा स्नेह गुळाची गोडी, तिळाचा स्नेह गुळाची गोडी, सदा सुखात राहो मनीषा किरणची जोडी.
नाव नाव गुणवडे माझं गाव, नाव नाव ए होते का चालू झालो का? नाव नाव गुणवडे माझं गाव, गावात घालते माडी, माडीव घालते साडी, साडीव घालते वेणी, वेणीव लावते चाप, सुनील माझा बाप, दारात होती जाई, संगीता माझी आई, पाण्याला निघाल्या गवळणी, आशा उषा माझ्या मावळणी, पाण्यात सोडले नाव, रोहित माझा भाऊ, रोहितने लावली मेणबत्ती, विशाल मिळाले पती, मी त्यांची सौभाग्यवती.
India is my country, Pandurang is my brother, Kamal is my sister, Dadasaheb is my mister. कोल्हापूरची अंबाबाई, शिर्डीचा शाई, दादासाहेबांचं नाव घेते मी अनिकेतची आई.
वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी आवस, संजय रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात कॉट, कॉटवर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपात आहे घड्याळ, घड्याळात वाजला एक. मी सतीशरावांची बायको पण मल्हाररावांची आहे मी लेक.
गोकुळासारखं सासर, गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी, सूर्यकांतरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मिलिंदरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, प्रवीण शेठचे नाव माझ्या कुंकवावर.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, हेमंतरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, दीपकरावांचं नाव घेते जेदेंची सून.
सागर में सरिता, दीपक में ज्योती, राजेंद्रराव पती मी सौभाग्यवती.
डिंकाचा लाडू चमच्यानी फोडू, उठा उठा मदनराव शनिवारी सोडू.
तिरंगे झेंड्याला अशोक चक्राची खून, सुहासरावांचं नाव घेते टांगसरांची सून.
जाईजुईच्या वेलीखाली नागिन घेते विसावा, हनुमंतरावांच्या नावाला आशीर्वाद असावा.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, बाळनाथरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
नाकातल्या नथीला सोन्याचा साज, अशोकरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मच्छिंद्ररावांचे नाव घेते पत्नी ह्या नात्याने.
तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, हेमंतरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण.
चांदीची डबी निऱ्याच्या घोळ्यात, दिगंबर पाटलांचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
नदी किनारी कृष्ण वाजवतो बासरी, अशोकरावांच्या जीवावर सुखी आहे मी सासरी.
सासू सासरे प्रेमळ दीर नंदा हौशी, नरेशरावांचे नाव घेते संक्रांती दिवशी.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात खाट खाटाव गादी गादी उशी उशीवर कप बशी, त्यात होता चहा. महादेव पाटील गेलं काशी तर मी करते एकादशी.
वायु के साथ बादल घूमते इधर उधर खुले आसमान में, हंसी के साथ प्यार करूंगे नरेश राज के खिलते जीवन में.
सोन्याची सायकल चांदीच्या तारा, हनुमंतराव बसले पूजेला मी घालते वारा.
चांदीचे निरंजन तुपाच्या वाती, ज्ञानेश्वर माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
पोपटरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, पोपटरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
रायगड जिल्ह्यात आहे माझं माहेर, सातारा जिल्ह्यात आहे सासर. सूर्यकांत मोरे माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मग आदलं घर मधलं घर, मधल्या घरात खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात मोर, मोरावर माशी, चा हानू कशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, विजय बसले मित्रांपाशी त्यांना चावी मागू कशी.
धन्यवाद.
हातराळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातासारखं रूप, रूपासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आजवर होते आई वडिलाची ताणी, एकवीस वर्षापूर्वी झाली राजेंद्र साहेबाची राणी.
धन्यवाद.
राजहंसाचं पाखरू खेळे माझ्या अंगणात, त्याचे रुंज रुंज कान, त्याचे रुंज रुंज डोळे, कुंदनरावाचं राव माझ्या हृदयात खेळे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, शैलेंद्रांचं नाव घेते रासकरांची सून.
जांभळं वांग त्याला हिरवे देठ, जांभळं वांग त्याला हिरवे देठ, विशालरावांची माझी झाली कोर्टामध्ये भेट.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सचिनाच्या संसारासाठी आई वडील सोडले.
कुलस्वामिनीच्या मंदिरा कुलस्वामिनीच्या मंदिरासमोर रांगोळी कुलस्वामिनीच्या मंदिरासमोर रांगोळी काढते मोराची, राजेंद्र रावसाहेब तुंगेचं नाव घेते कन्या मी थोराची.
समुद्राच्या काठी नागनागिनींची वस्ती, संजय रावांना आयुष्य मिळावं माझ्यापेक्षा जास्त.
देवीच्या देवळात हळदी कुंकाच्या राशी, अजय स्वामींचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
सासर सारे कसे हौशी, राहुलरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
निरभ्र आकाशातून विमान चालते फास्ट, हनुमंतरावांचं नाव घेते सर्वांच्या करता खास.
आयुष्याच्या सागरात बर्गेंची नौका, सूर्यकांतरावांचे नाव घेते, लक्ष देऊन ऐका.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अतुलरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
चांदीची वही, सोन्याचा पेन, चांदीची वही, दादासाहेबांचं नाव घेते माझ्या मनी मंगळसूत्रावर सई.
दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, संजय रावांच्या संसारात आहे मी खूप आनंदी.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून, दादासाहेबांचं नाव घेते तुमचा मान राखून. सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, दादासाहेबांचं नाव घेते आज संक्रांती दिवशी.
धनत्रयोदशीला करतात धनाची पूजा, धनत्रयोदशीला करतात धनाची पूजा, अक्षयच्या जीवावर करते मी मजा.
महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान वाहते वाकून, सुजी सुजितजींचं सुमितजींचं नाव घेते तुमचा मान राखून.
नदीच्या काठावर दूध होते साजरा, किरणरावांचे नाव घेते किरणरावांच्या हातात फुलांचा गजरा.
केळीचं पान फाटलं टरकन, अनिलरावांचं नाव घ्यायला लय भारी वाटलं.
दुसरं कोणतं घेऊ आता? सोन्याचं डोरलं, सोयनी कोरलं, अंगद पाटलाचं बोलणं, वकिलाच्या मोरलं.
गणपतीला आवडतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळस, आणि विलासरावांचं नाव घ्यायला मला नाही येत आळस.
कौलारी माडी काचच्या पायऱ्या, आरस लावा त्याला, हळदी कुकाला चला, शंभराची साडी मला दोनशेचा मंदिर त्यांना पुण्याला जाऊन पार्स केला, नक्की धोत्राला चाटी दिला, आरलं डोरलं सवर्णाचा हार, पायतोड्याचा बहार, वजर टिकला गुप्ते तार, नदर गेली शेर ताटी, चंद्रभागीच्या काठी, चंद्रभागीत सोडा नावा, आधी आळंदी दावा. आळंदीचं दर्शन केलं, महादेवाला गेलो, महादेवाचं दर्शन केलं, फार फार आनंद झाला. पदराने घालते गार गार वारा, अशी कुसुम शारी बसे राम शेजारी, जग बोले शिर पार्वती, मोर लावा चंद्रज्योती, चंद्रज्योती ओतलं तूप, तुपा ओतलं तेल, तेला ओतलं पाणी, आधी होती आई बापाची ताणी, मग झाली भालचंद्र पाटलाची राणी.